हा तुझा छोटा भाऊ, हा आमचा सगळ्यात छोटा भाऊ.
<laughs> बाबूचं नाव सात्विक.
चला आता टीव्ही वरती टाकणार तुम्हाला. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा.
तर मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय, हा बघा शेवटी हा आपण दिसला आपल्या व्लॉगमध्ये कोण आहे, हाच तो अमन. ह्याच्याच गावी जाऊन आलो आणि घरी जाऊन आलेलो आणि आता ह्याच्याच काकाकडे जायचं आहे, म्हणजे माझा पण काकाच, तर आपण मामा बोलतो. चला तर तिकडे विरारला जाऊया. इथं वडा खाऊन घेऊया आता. तर मित्रांनो, सर्वांची तयारी झाली आणि आता आपण जाऊया. हे बघा सगळे रेडी, हे बघा सर्व रेडी आहेत. बाहेर मावशी, मामा, हे मम्मा. तर आपण आलो बाहेर. हे बघा विराळला जाऊया आता. चला एक नंबर. चला आपचिकमध्ये जाऊया फटाफट. खायला बसलोय. चला अक्का तसं काय गाडीमध्ये बसलाय हा? काय रे गाडीत बसला का? ट्रेनमध्ये बसलाय. <laughs> विराळला आता उतरलोय आणि आता जाऊया काकाच्या घरी. आता इथेच घर आहे कुठे ते.
सर बोलना मत, सर बोलना मत.
स्टेशन पासून तर रिक्षाने आलो इथं आता एरियामध्ये. आता पुढे बघूया कुठे जायचंय. तर इथून आता मेंदू वडे घ्यायचे, तर मेंदू वडे घेऊया आणि जाऊया मग घरात. इथून जवळ आहे, चालायला 5 तास.
5 तास.
बघूया किती रस्ता आहे आता पुढे जाऊन समजेल. कुठं आहे? बघा एंटर केलाय आपण.
आणि समोर साहेबाची फ्रेम आहे बघा.
ते बघा इथंच रूम आहे, हाच आहे, इथंच नाही हाच रूम आहे. चला आतमध्ये जाऊया आता मग. तर मित्रांनो आपण बघा, आपण आलो आईला भेटायला. हा बा
मुंबईला आलोय.
हे बघा आई, ही आई,
जायचंय. मुंबईला
हा बाबू. हा नाही, ए तू नाही बाबू, हा बाबू. <laughs> हाय
बघा जायचंय.
हाय हाय.
तो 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 काका बघ, काका बघ.
बाबूचं नाव सात्विक. आपण आलो इथं आता. हे बघा आई.
मांजर.
हा? हा घरच आहे.
एक दोन.
ए ओपनिंग आहे, ओपनिंग.
चला आता टीव्ही वरती टाकणार तुम्हाला. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा. हा
हाय.
हा हा छोटा भाई हमारा, छोटा भाई.
मराठी मराठी.
हा मराठी. हा आमचा सगळ्यात छोटा भाऊ.
<laughs>
त्याला दाखवा नीट. हा तुझा छोटा भाऊ.
ऊ हे खुश खुश घे बाबू, हे घे, पकड पकड पकड.
पकड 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 पकड.
खुश झाला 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 झाला.
विषय
ए काय काय
ती बॅग पण द्या, तो पण द्या.
आवडला आवडला आवडला.
काय हे पोरांना उठ उठ परत उशीर. अमन उठ उठ परत उशीर झाला.
अरे यार, एवढा मी वाघ दाखवतोय.
ए ए ए
युट्यूबला टाकायचंय ना जरा.
ह्याच्यामुळे चढला तो. हसतो का, शांत झाला एकदम. बाबाने उचलून घेतला ना. तिसरा माळा आहे ना? तिसऱ्या माळावरती आलो आणि घर तिकडे आहे आपला काकाचा रूम. तर मित्रांनो खायला पटापट चला. हा लजीज खाना. चला या मित्रांनो खायला.
बघा हेच ते काका, काका मामा यांचंच घर आहे हा. नमस्कार. इकडे इकडं घरी आलो मित्रांनो. इथं मस्तपैकी फोटो वोटो केला, बाबूला पण भेटलो, आईला पण भेटलो आणि इथं काकाच्या रूमवरती पण आलो. म्हणजे सगळे आपले एकदम. आणि तो पोरगा जो होता ना लहान, तो काकाचाच पोरगा आहे, याचा काका. हा बघा, हा झोपला ना अमन, त्याचाच. चला तर मित्रांनो आता निघूया आणि घरी जाऊया. ए छोकरे
नाही काय या तिन्ही.
चल निघालो आता, जाऊया घरी. हे बघा समोरच आहे, बाय बाय करताय. चला तर जाऊया आता स्टेशनला आणि पुढे बघूया काय करायचं ते आता. चला पहिला स्टेशनला जाऊया. तर मित्रांनो आपण आलो स्टेशनला आणि आता जाऊया.
घरी जाऊया, चला.
तर मित्रांनो हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि आपली गावची सिरीज म्हणजे गावचे भरपूर सारे ब्लॉग होते तर ते पण तुम्ही बघा. इथं तुम्हाला कुठेतरी असे दिसतीलच, त्याच्यावर टच करून तुम्ही ते ब्लॉग बघून घ्या. चला बाय बाय.